Gramin vichar news चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. माझ्या समाज बांधवांना मानाचा मुजरा. आज शहापूर तालुक्यामध्ये दहावीच्या विद्यार्थ्यांचं रिझल्ट लागलं. त्या संपूर्ण विद्यार्थ्यांना आम्ही अ, शुभेच्छा देतो. त्यांच्या भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. त्यांनी खूप मोठं व्हावं हीच आमची अपेक्षा. आज अ, शहापूर तालुक्यामध्ये अ, आज जे आम्हाला रिझल्ट लागलेला आहे, जनकल्याण विद्यालय म्हणजेच म.ना.बरोरा विद्यालय, म्हणजे माजी आमदार स्वर्गीय महादू नागो बरोरा यांचं हे विद्यालय असून, यांचे हे हायस्कूल असून, आमदार असताना त्यांना वाटलं की माझ्या शहापूर तालुक्यातील गोरगरीब मुलं शिक्षणापासून वंचित आहे, डोनेशन किंवा फी भरायला त्यांच्याकडे पैसे नसतात. हा उद्देश मनामध्ये धरून आणि माझ्या तालुक्यातील मुलांना शिक्षण घेता यावं आणि म्हणून त्या काळामध्ये त्यांनी जनकल्याण विद्यालयाची स्थापना केली. त्यानंतर त्यानंतर त्यांच्या अ, मुलगा अ, माजी आमदार म्हणजे आमचे आदरणीय पांडुरंग बरोरा यांनी आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून त्या हायस्कूलकडे सतत धा लक्ष दिलेलं आहे आणि त्याची गुणवत्ता वाढवण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. गोरगरिबांची मुलं असतील, ऐन टायमाला कोणाला ॲडमिशन नाही मिळालं त्यासाठी त्या ठिकाणी सुद्धा ते प्रयत्न करत असतात. अशा पद्धतीने माजी आमदार पांडुरंग बरोरा यांचंसुद्धा मी अभिनंदन करतो. आज म.ना.बरोरा विद्यालय शहापूर या शाळेचा निकाल असा आहे. प्रथम क्रमांक घरत प्रतीक्षा विष्णू यांना पंच्याण्णव पॉईंट चाळीस टक्के मार्क्स मिळालेले आहेत. त्यानंतर द्वितीय क्रमांक पांढरे वृषाल अरुण चौऱ्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के मार्क्स मिळाले आहेत. आणि तृतीय क्रमांक कुमारी माळुंगे जिज्ञासा गजानन हिला त्र्याण्णव पॉईंट मार्क्स मिळाले आहेत. चतुर्थ क्रमांक कुमार ठाकरे मानसी मधुकर यांना ब्याण्णव पॉईंट चाळीस टक्के मार्क्स मिळाले आहेत. अशा पद्धतीने आज अ, जनकल्याण विद्यालयाची भरभराट पाहायला मिळत आहे. याचं सगळं मेहनत माजी आमदार पांडुरंग बरोरा, त्या शाळेचे अ, मुख्याध्यापक अ, आदरणीय अ, दत्तात्रय किरपण, त्या शाळेचे विद्यार्थी यांची मेहनत आज फळास आली आणि म्हणून जनकल्याण विद्यालय हे इवलेशे रोप लावियले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. एक जनकल्याण विद्यालयाची स्थापना आमच्या अ, स्वर्गीय आदरणीय माजी आमदार माधुनागो बरोरा यांनी ते रोपटं लावलं. त्या रोपट्याचं वटवृक्षात रूपांतर झालं आणि त्यांच्या पावलं पाऊल ठेवून त्या वटवृक्षाला खतपाणी, ते वटवृक्ष कसं मोठं होईल, अजून कसा मोठं होईल, ते खतपाणी घालण्याचं काम माझे मित्र किंवा माझे भाऊ आदरणीय माजी आमदार पांडुरंग बरोरा हे करत आहेत. आणि म्हणून शहापूर जे काही विद्यार्थी पास झाले त्या विद्यार्थ्यांना ग्रामीण विचार न्यूज करून हार्दिक शुभेच्छा, त्यांच्या भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. त्यांनी खूप शिक्षण घेऊन I P S व्हावे, कलेक्टर व्हावे, तहसीलदार व्हावे, इंजिनियर व्हावे, डॉक्टर व्हावे, हीच आमची मनोकामना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Audio Jungle.